राष्ट्रीय योग दिनानिमित्त आज सावंतवाडीत भाजपाच्या वतीने योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना भाजपचे युवा नेते संदीप गावडे म्हणाले की प्राचीन आणि सनातन भारताची योग ही एक अनमोल देणगी आहे.
आहोत पूर्ण पुढे आणायचा. Inhale,
पंतप्रधान Narendra Modi यांनी पहिल्यांदा पंतप्रधान झाल्यावर संयुक्त राष्ट्र परिषदेत आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्याचा ठराव मांडला, ज्याला एकशे बहात्तर देशांनी पाठिंबा दिला आणि तो मंजूर झाला.
exhale, inhale, exhale, inhale, exhale.
या योग शिबिरात शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. यावेळी भाजपा युवा नेते संदीप गावडे, महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष लखमराजे भोसले, जिल्हा बँक संचालक रवी माडगावकर, मंडल अध्यक्ष सुधीर आडीवरेकर, मंडल अध्यक्ष संतोष राऊळ, मिसबा शेख, दिलीप भालेकर, सागर ढोकळे आदी मान्यवर उपस्थित होते.
Inhale, श्वास सोडत मागे.
या कार्यक्रमासाठी योग मार्गदर्शक म्हणून प्रदीप ती कोटकर आणि रिया सावंत यांचे मार्गदर्शन लाभले.
देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, उभा मंगेश.
अंगठा आणि जे आपले इंडेक्स फिंगर आहे ते एकमेकांना जॉईन करायचं आहे आणि ओके, व्हेरी गुड. सगळ्यांना आता हा हात बरोबर गुडघ्यांवर म्हणजेच मान. एक्सहेल, श्वास सोडत मान खाली. इनहेल, घट्ट पोट बनवे. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax.
Bharat माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. आज एकवीस जून आहे, म्हणजेच जागतिक योग.
Six, seven, eight, nine, ten. Relax, opposite, relax and relax. Now Om chanting करायचं आहे, श्वास भरायचा आहे आणि श्वास सोडत ओंकार म्हणायचा आहे. इनहेल, इनहेल म्हणजे श्वास आत घ्या. ओ. करून दिली झाली. माझं नाव प्रदीप्ती कोटकर, मी एक योगा इन्स्ट्रक्टर आहे आणि माझगाव येथे मी इलेवन इलेवन योगा क्लासेस या नावाने योग क्लासेस चालवते. सो आपण आज इंटरनॅशनल योगा डे सेलिब्रेट करायला इथे सगळे जमले आहोत, त्यामुळे तुम्ही सगळे इथे उपस्थित राहिला त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आणि आज आपण योग दिन साजरा करणार आहोत. ओके.
दिवसाची एक चांगली सुरुवात. आणि मी मुलांना कसं वाटलं या योग शिबिरात सहभागी होऊन, तुमचा अनुभव कसं कसं वाटलं? छान ना? मुलांचेही मी आभार मानतो. तसेच आमचे सर्व पत्रकार मित्र हो, त्यांचंही मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद. की भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी हे पंतप्रधान झाल्यानंतर युनायटेड नेशन अर्थात संयुक्त राष्ट्राच्या परिषदेमध्ये त्यांनी हा ठराव मंजूर करून घेतला आणि सप्टेंबर दोन दोन हजार चौदाला हा ठराव संयु संयुक्त राष्ट्राने मान्य केला आणि जवळपास एकशे ब्याण्णव देशांपैकी एकशे बहात्तर राष्ट्रांनी आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून या एकवीस जूनची निवड केली. आणि त्यानंतर दोन हजार पंधराच्या एकवीस जूनपासून आज दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन आपण साजरा करतोय. प्राचीन आणि सनातन भारताचं अनमोल अशी ठेव असलेला हा योग आज संपूर्ण जगभरात या माध्यमातून पोचला जातोय आणि अनेक नागरिक या योगविद्येचा लाभ घेत आहेत. तर आज सर्वांनी एकत्र मिळून ह्या प्रात्यक्षिकांच्या मार्फत आपण योग दिवस साजरा करूया. व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय आमच्या जिल्हाध्यक्ष आणि जिल्ह्याच्या संयोजिका श्वेताताई, तसेच भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे प्रदेशचे उपाध्यक्ष सन्माननीय लखनराजे भोसले, तसेच आमचे सहकारी आणि जिल्हा बँकेचे संचालक सन्माननीय रवींद्रजी मडगावकर, मंडळ अध्यक्ष सुधीरजी, मंडळ अध्यक्ष संतोषजी आणि आमच्या मिसबाताई आणि समोर उपस्थित सर्व, तसेच मी विशेष आमच्या ज्या योग इन्स्ट्रक्टर म्हणून आम्हाला ज्या लाभलेल्या आहेत सर्वांना नम्रपणे अभिवादन करतो आणि या योग दिवसाचं आणि आमचे दिलीपजी भालेकरजी सर्वांना अभिवादन करतो आणि या योग दिनाच्या कार्यक्रमाच्या, आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. ओम शुभ सकाळ. आज एकवीस जून जागतिक आंतरराष्ट्रीय योगा दिन. आज आपण इथं सावंतवाडी मंडलच्या वतीने, सावंतवाडी शहराच्या वतीने इथं आज साजरा केला गेला आणि त्या अनुषंगाने आज आम्हाला इथं योग शिक्षिका म्हणून डॉक्टर रिया सावंत आणि प्रगती या दोघीही आम्हाला इथं आज लाभल्यात. खरोखरच सुंदर असं त्यांनी आम्हाला आज योगा दिनाचं महत्त्व, योगा प्रात्यक्षिक, त्यानंतर एक मेडिटेशनचं सुद्धा एक सेक्शन इथं झालं आणि सुंदर असं त्यांनी आम्हाला इथं मेडिटेशन घडून आणलं. त्या दोघींचंही मी सर्वांच्या वतीने मी धन्यवाद व्यक्त करते. आजचा दिवस फक्त आपण योगा दिन म्हणून साजरा नाही करायचा आहे, तर त्यातच सातत्य असलं पाहिजे आणि आजच्या या दिनाची आम्ही ऊर्जा घेऊन असंच सातत्य यापुढे आम्ही चालू ठेवू असं सर्वांच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देते. आजच्या या दगदगीच्या जीवनात योगाला खूप महत्त्व आहे. आपण फक्त पैशाच्या मागे धावत असतो, पण आपल्या शरीराकडे आपलं दुर्लक्ष होत असतं आणि ही जी आपण खरी संपत्ती आहे ती आपले शरीर सुदृढ ठेवण्याची आहे. आणि आजच्या ह्या दिवशीची ऊर्जा आम्ही खरोखरच मॅडम घेऊन जाऊ आणि यामध्ये सातत्य ठेवू. आज तुम्ही सुंदर असं आम्हाला इथं यो योगाचं प्रात्यक्षिक दाखवलं त्याबद्दल मी धन्यवाद म्हणते. तसेच आज इथं जे आपल्याला हा हॉलसुद्धा सन्माननीय राजेसाहेबांनी आज इथं आम्हाला उपलब्ध करून दिला, त्याबद्दलही या संस्थांचे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आभार व्यक्त करते. तुम्हाला भावी वाटचालीला खूप खूप शुभेच्छा देते. सुदृढ सुखसंपन्नीने भरो आणि निरोगी आयुष्य सर्वांना लाभो एवढ्या मी इथं शुभेच्छा देऊन इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.